स्त्रीमन हे एक अद्भुत, जटिल आणि अनेक वेळा मिसअंडरस्टूड एंटिटी आहे. बऱ्याच वेळा स्त्रिया त्यांच्या भावना, विचार, चिंता आणि ॲस्पिरेशन्स ओपनली व्यक्त करत नाहीत. ते मनात ठेवतात, सायलेंटली प्रोसेस करतात आणि इंटरनल वर्ल्डमध्ये हँडल करतात आणि यामुळे पुरुष किंवा सोसायटी समजायला अनेक वेळा त्रास होतो. पण ही न सांगितलेली गोष्ट किंवा न व्यक्त केलेली भावना ही दुर्बलता नाही, उलट ही मानसिक आणि इमोशनल स्ट्रेंथची एक फॉर्म आहे. मी पल्लवी. या चॅनलवर आपण पॉझिटिव्ह राहायचे उपाय, motivational videos, stress management, mental healing, work life balance आणि पर्सनल ग्रोथ यांसारख्या अनेक गोष्टींबद्दल बोलतो. आज आपण डिस्कशन करणार आहोत की स्त्री मनातल्या न सांगितलेल्या गोष्टी काय आहेत, त्यामागचं कारण काय आहे आणि आपण कसं समजू शकतो, रिस्पेक्ट करू शकतो आणि सपोर्टिव्ह राहू शकतो. स्त्री मनात खूप भावना सायमल्टेनियसली प्रोसेस होतात: Love, care, anxiety, fear, hope and dreams. बऱ्या वेळा या इमोशन्स व्यक्त केल्या जात नाहीत, कारण सोसायटी किंवा रिलेशनशिप्समध्ये रिपरकशन्सची भीती असते. उदाहरणार्थ, एखाद्या कामाच्या एन्व्हायरमेंटमध्ये स्ट्रेस आहे किंवा घरात काही एक्सपेक्टेशन मिसमॅच आहे, तर स्त्रीमन सायलेंटली सफर करतं. एक्सटर्नली काम दिसतं, पण इंटरनली स्ट्रगल चालू असतो. हे इंटरनलायझेशन मानसिक आणि इमोशनल ग्रोथसाठी अडॅप्टिव्ह आहे, पण जर कंटिन्यूस निगेटिव्ह थॉट्स आणि प्रेशर राहिला तर स्ट्रेस, अँझायटी किंवा डिप्रेशन वाढू शकतो. न सांगितलेल्या गोष्टींचा एक महत्त्वाचा ॲस्पेक्ट म्हणजे कम्युनिकेशन गॅप. स्त्रीमन एक्सटर्नलाइज करत नाही, तर पुरुष किंवा पार्टनर्स कधीकधी मिसअंडरस्टँड करतात. हे रिलेशनशिप्समध्ये कॉन्फ्लिक्ट, डिस्टन्स किंवा इमोशनल डिस्कनेक्शन क्रिएट करू शकतं. त्यामुळे म्युच्युअल अंडरस्टँडिंग, एम्पथी आणि ॲक्टिव्ह लिस्निंग खूप आवश्यक आहे. जेव्हा आपण कॉन्शियसली ट्राय करतो तिच्या पर्स्पेक्टिव्हला समजून घेण्याचा, तेव्हा कम्युनिकेशन सहज होऊ शकतं. स्त्री मनातील हिडन ड्रीम्स आणि ॲस्पिरेशन्स देखील न सांगितल्या जातात. बऱ्याच वेळा सोसायटी, फॅमिली एक्सपेक्टेशन्स किंवा सेल्फ डाऊटमुळे स्त्री स्वतःचे गोल्स किंवा पॅशन्स ओपनली शेअर करत नाही. पण ही न सांगितलेली भावना म्हणजे सप्रेस्ड स्ट्रेंथ नाही, तर इनर पोटेन्शियल आहे. Self reflection, journaling, supportive environment आणि सेल्फ कम्पॅशन वापरून स्त्री ग्रॅज्युअली हे ॲस्पिरेशन्स एक्सप्लोर आणि एक्सप्रेस करू शकते. मेंटल हीलिंग आणि स्ट्रेस रिलीफसाठी स्त्रियांना सेल्फ केअर, माइंडफुलनेस आणि सेल्फ एक्सप्रेशन खूप महत्त्वाचं आहे. Creative activities, writing, painting, music, dance, yoga हे हिडन इमोशन्स आणि इनर थॉट्स एक्सटर्नलाइज करण्याचे माध्यम आहेत. जेव्हा स्त्री मनाला एक्सप्रेस करण्याची स्पेस मिळते, तेव्हा इंटरनल पीस, कॉन्फिडन्स आणि एम्पॉवरमेंट वाढतो. एक महत्त्वाचा ॲस्पेक्ट म्हणजे सोशल सपोर्ट आणि safe space. Trusted friends, family, mentor किंवा सपोर्टिव्ह ग्रुपसोबत कॉन्व्हर्सेशन्स, शेअरिंग आणि एन्करेजमेंट खूप आवश्यक आहे. हे हेल्प करतं निगेटिव्ह थॉट्स एक्सटर्नलाइज करायला, इंटरनल टेन्शन रिलीज करायला आणि इमोशनल रेझिलियन्स बिल्ड करायला. स्त्रीमन हे कॉम्प्लेक्स आहे, पण स्ट्रेंथ आणि अडॅप्टेबिलिटीने भरलेलं आहे. न सांगितलेल्या गोष्टी म्हणजे वल्नरॅबिलिटी नाही, उलट इमोशनल इंटेलिजन्स, इनर अवेअरनेस आणि कोपिंग मेकॅनिझम आहे.
जर सोसायटी, पार्टनर्स आणि पियर्स सपोर्टिव्ह राहतील, रिस्पेक्ट करतील आणि ॲक्टिव्ह लिस्निंग करतील, तर स्त्रीमन एक्सप्रेसिव्ह, एम्पावर्ड आणि बॅलन्स्ड बनू शकतं. शेवटी लक्षात ठेवा, स्त्री मनाला समजून घेण्यासाठी पेशन्स, एम्पथी, ऑब्झर्वेशन आणि ओपन माइंडेडनेस आवश्यक आहे. तिच्या इंटरनल वर्ल्डला रिस्पेक्ट देणं, सपोर्टिव्ह एन्व्हायरमेंट तयार करणं आणि सायलेंट स्ट्रगल्सला एक्नॉलेज करणं खूप महत्त्वाचं आहे. माइंड, हार्ट आणि सोल या त्रयीला बॅलन्स देऊन स्त्री मेंटली स्ट्रॉंग, कॉन्फिडंट आणि रेझिलियंट बनते. आता मला तुझ्याकडून एक गोष्ट हवी आहे. कमेंटमध्ये नक्की सांग, तू स्वतःला कधी न सांगितलेल्या गोष्टी इंटरनलाइज केल्या आहेत का आणि त्या शेअर केल्यावर तुझ्या मनावर कसा परिणाम झाला? तुझ्या अनुभवातून इतरांनाही इन्स्पिरेशन मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.